मित्रांनो, मनरेगा योजनेअंतर्गत पाच लाखापर्यंत विहीर योजनेसाठी अनुदान दिले जातं. यासाठी कोण अर्ज करू शकतं, अर्ज कसा करायचा ही माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अमित बागडे, Unique Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर पाण्याची गरज असते. केवळ पावसाच्या पाण्यावर शेती करणे शक्य नाही, म्हणून शेतकऱ्यांना विहीर अथवा बोरवेल असणे गरजेचे आहे. विहीर खणणे शेतकऱ्यांना परवडण्यासारखे आहे का? कारण विहिरीसाठी मोठ्या प्रमाणावर पैसे लागतात. या सर्वाचा विचार करता शेतकऱ्यांना पाण्याअभावी शेती पडीक ठेवावी लागू नये म्हणून राज्य सरकार अनेक कल्याणकारी योजना राबवत असतं. या योजनेच्या मार्फत शेतकऱ्यांना विहिरीसाठी अनुदान दिले जाते. हे अनुदान पाच लाखापर्यंत असते. यासाठी अर्ज कसा करायचा हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यासाठी प्ले स्टोअरवरून ई जी एस हॉर्टिकल्चर हा ॲप आहे. हा ॲप प्ले स्टोअरमधून डाउनलोड करा. महा ई जी एस हॉर्टिकल्चर हे ॲप या ठिकाणी दिसून येईल. हे ॲप डाउनलोड केल्यानंतरनी विहीर अनुदानासाठी अर्ज करता येईल. यामार्फत आपण अगदी सोप्या पद्धतीने अर्ज करू शकतो. प्रथम हा ॲप इन्स्टॉल करून ओपन करा. यामध्ये असा इंटरफेस येऊन जाईल. यामध्ये लाभार्थी लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करा. यामध्ये विहीर अर्ज या ऑप्शनवर क्लिक करा. यामध्ये अशा प्रकारे अर्जाचा नमुना देखील येऊन जाईल. यामध्ये अर्जदाराचे नाव, खाली मोबाईल नंबर, यानंतर जिल्हा, तालुका, ग्रामपंचायत आणि पुढे गाव ही माहिती या ठिकाणी सबमिट करा. खाली मनरेगा जॉब कार्ड क्रमांक या ठिकाणी सबमिट करा. जर तुमच्याकडे जॉब कार्ड नसेल तर या तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. यामध्ये तुमचा जॉब कार्ड नंबर सबमिट करा. विहीर अनुदानासाठी जॉब कार्ड असणे आवश्यक आहे. यामध्ये हा क्रमांक सबमिट करा आणि खाली जॉब कार्डचा प्रथम पेजचा फोटो किंवा पी डी एफ खाली सबमिट करा.
यामध्ये लाभार्थ्याची कोणती गटवारी आहे या ठिकाणी सबमिट करा. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या जमाती अशा प्रकारे अनेक ऑप्शन यामध्ये दिसून येतील. यामध्ये तुमचा योग्य तो पर्याय निवडून योग्य ते ऑप्शनवर टिक करा. यामध्ये अल्पभूधारक या ऑप्शनवर मी क्लिक करतो. खाली एकूण जमीन या ठिकाणी हेक्टरवर सबमिट करा. यानंतर विहिरीचा भूमापन क्रमांक टाका. यामध्ये तुमचा सातबारावर असणारा गट नंबर या ठिकाणी सबमिट करा. धारण क्षेत्र दहापेक्षा कमी किंवा समान या ठिकाणी टाकायचं आहे. खाली तुमच्याकडे जर सिंचन विहिरीसाठी मजुराचा जॉब कार्ड असेल तर होय म्हणा किंवा नाही म्हणा आणि नेक्स्ट बटनवर क्लिक करा. या ठिकाणी प्रपत्रक अ हे दिसून येईल. यामध्ये आपला भरलेला अर्ज दाखवला जाईल. त्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे, सर्वे नंबर, त्याच्यामध्ये किती क्षेत्र आहे ही सगळी माहिती पाहून पुढे जावरती क्लिक करा. याच्यानंतरनी प्रपत्रक ब दाखवले जाईल. या प्रपत्रक ब मध्ये आपल्याला या योजनेसंबंधी सर्व अटी निकष दाखवले जातील, ते सर्व या ठिकाणी दाखवले जातील. ही सर्व माहिती आपण व्यवस्थितपणे पाहायची आहे आणि पुढे जावरती क्लिक करा. यानंतर मोबाईलवरती ओ टी पी येऊन जाईल, तो ओ टी पी या बॉक्समध्ये एंटर करा. यानंतर प्रस्तुत करा या ऑप्शनवर क्लिक करा. हा ओ टी पी व्हेरीफाय होईल आणि हा अर्ज सबमिट करण्यासाठी दाखवला जाईल. अशा प्रकारे हा अर्ज आपण सबमिट झालेला दिसून येईल. अर्ज सबमिट झाला अशा प्रकारचा टेक्स्ट मेसेज तुम्हाला येऊन जाईल. यानंतर आपण पुन्हा एकदा लाभार्थी लॉग इन नंबर टाकून ओ टी पी टाकायचा आहे आणि प्रस्तुत करावरती क्लिक करायचं आहे. आपण केलेला अर्ज या ठिकाणी दाखवलेला आहे. या अर्जाची स्थिती या ठिकाणी दाखवलेली आहे. जर अर्ज चुकला असेल तर तो या ठिकाणी एडिट देखील आपण करू शकतो. यानंतर अर्ज मंजुरी यामध्ये प्रस्तावना मागवली जाईल. अशा प्रकारे सर्व जाती धर्मातील तसेच सर्व कॅटेगरीमधील लाभार्थी या योजनेसाठी अर्ज करू शकतात. दोन हेक्टरच्या क्षेत्रापर्यंत क्षेत्र असलेल्या लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ घेता येईल.
मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.